बाबांसोबत बांद्याच्या मार्केटला. आज आहे सोमवार, त्यामुळे असतो बांद्यातला मार्केट. जे इथले आहेत दोडामार्ग, जी जवळजवळची गाव आहेत ते इथे सोमवारच्या बाजारासाठी येतात. मार्केट, बांद्याचा मार्केट. काय नाही. बाबांसोबत फिरायला आलोय मी. आणि आता बाबा घेणार मिरच्या. बाबा करणार आता बार्गेनिंग. बघा कशी ती. बाबांनी केली. इकडे बघूया मार्केट. मार्केट बघा, मार्केट, बांद्यातलं मार्केट महिन्यात बसतं. बाबा सगळ्यांकडे करणार होता बार्गेनिंग, मिरच्यांची बार्गेनिंग, मिरच्यांची बार्गेनिंग करणार. सगळे माझे मिरच्याच आहेत इथे. कोण मार्केट दिसतंय का? भाजी होई, मार्केट होया, काय होया, सगळं होईच मिळतं आता. पप्पा करतात मिरच्यांची बार्गेनिंग. आम्ही बघूया. सगळे स्टॉल आहेत, मार्केट पूर्ण भरलेला, म्हणजे सगळा फिरूचा लागता. सगळे बाजार फिरतले. काय होय आता, काय घेतालात? हा, फ्लावर नको, माका दिसना सगळं घेताला.
फ्लॉवर घेऊया. गवार बी.
तुमका काय व्हाय आता घ्या हो.
सफेद कांदे कसे?
40 रुपये किलो, 2.5 किलो
तर भाजीपाला नाही, कपड्यांचे शॉप बऱ्यापैकी आहेत, बायकांसाठी, मुलांसाठी आणि इकडे मुलांसाठी आहेत. बघा, बाबा चालले, बाबांच्या पाठी आम्ही चाललो. हे बघा किती मस्त आहात कपड्यांचे शॉप. बाबा काहीतरी माका तेका खारी होई ते घेऊन चालले. बघा आता बाजारात भांड्यांची शॉप सुद्धा आहात. हे बघा काय त्या वेफर्स सुद्धा आहात.
मार्केटात काही नाही, सगळा भेटता. काय बघा, काय ता कोपरात येले का खारी. पप्पा यांच्याकडे म्हणजे ओळखीचे असतील. आमचं माझं संपलं. हे बघा, पप्पा चालले कसे ते.